नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या रेशनकार्डची ekyc झालेली आहे की नाही हे कसं चेक करायचं, तेही आपल्या मोबाईलमध्ये घर बसल्या ते मी तुम्हाला लाईव्ह मोबाईलमध्ये अ, करून दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाचा अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर मेरा ॲप्लिकेशन अ, मेरा ई के वाय सी नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा प्रकारचा इंटरफेस दाखवला जाईल. त्यानंतर सिलेक्ट स्टेट या ऑप्शनवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय लोकेशन यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर बारा अंकी टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जनरेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो इथं एंटर करून घ्यायचा आहे. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर कॅप्चा दिसून येईल. तो कॅप्चा जसा आहे तसा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बेनिफिशरी डिटेल तुम्हाला दाखवलं जाईल. त्यात तुमचं नाव, home state, card number, home district, E K Y C approval, Aadhaar नंबरचे शेवटचे चार अंक तुम्हाला दाखवलं जाईल आणि शेवटखाली E K Y C status तुम्हाला दाखवलं जाईल. तुमचं जर E K Y C status जर वाय असेल तर तुमची ई के वाय सी झालेली आहे असं समजावे आणि तुमचं जर E K Y C status जर अ, काहीच नाही दाखवलं तर, तर तुमची ई के वाय सी झालेली नाही असं समजावे. आणि आणि तुमची K Y C face E K Y C यावर क्लिक करून तुम्ही ई के वाय सी करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर ई के वाय सी कसं करायची त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहून तुम्ही तुमची ई के वाय सी घर बसल्या करू शकतात. मित्रांनो, आजचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.